ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
कुडाळ शहरातील नाबरवाडी रस्त्यावरती शुक्रवारी रात्री झालेल्या अतिवृष्टीमुळे एक मोठं झाड कोसळलं. यामुळे बगळे यांच्या घराचं नुकसान झालंय. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेची माहिती मिळताच नगराध्यक्षा प्राजक्ता बांदेकर शिरवलकर यांनी तातडीने आपत्कालीन टीमसह घटनास्थळी धाव घेतली आणि मदतकार्य सुरू केलंय. पाहूयात. कोसळलेलं झाड खूप मोठं होतं, त्यामुळे रस्ता पूर्णपणे बंद झाला होता. रात्रीच्या वेळी नगराध्यक्षा बांदेकर शिरवलकर यांनी घटनास्थळी उपस्थित राहून झाड कापून रस्ता तात्पुरता मोकळा केला. यावेळी नगराध्यक्षांसोबत श्रेया गवंडे, राजू गवंडे, उपजिल्हा प्रमुख आनंद शिरवलकर यांच्यासह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते, नगरपंचायत कर्मचारी, नागरिक उपस्थित होते. रात्रीच्या वेळी तातडीने मदतकार्य सुरू केल्यामुळे नगराध्यक्षा प्राजक्ता बांदेकर शिरवलकर यांच्या कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.